रामोजी समाजाच्या विविध मागण्यांसाठी साताऱ्यात निघालेल्या मोर्चाला खासदार उदयनराजे भोसलेंनी उपस्थिती लावली. उदयनराजे अचानक मोर्चात आल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या. रामोजी समाजासाठी आयुष्य ओवाळून टाकू असं म्हणत उदयनराजेंनी रामोशी समाजाच्या मागण्यांसाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालयावर रामोजी समाजाने भव्य मोर्चा काढला. हा मोर्चा साताऱ्यातील ST स्टँडपासून सुरू झाला. या मोर्चामुळे साताऱ्यातील वाहतूक विस्कळीत झाली होती, तर काही ठिकाणी वाहतूक अन्य रस्त्यावरून वळवण्यात आली होती. रामोजी समाजाच्या अनेक मागण्या प्रलंबित असून आजपर्यंत त्या त्यावेळच्या शासनाने फसवल्याचं रामोजी समाजाचं म्हणणं आहे.
मला कोणी अधिकार दिला की मोठ्या गाड्यांमधनं फिरायचं का? एक तुम्हा सगळ्यांना प्रश्न विचारतो की जर माझे मुलं मोठ्या गाड्यांमधनं आणि सगळं जेवू शकतात, मग मला सांगा ह्यांना जेवायचा अधिकार आहे का नाही? का सगळे असं असं हे होतात की बोलू द्या, पण एक सांगतो, हे समाज जो आहे, एक मिनिट, चुकून माकून कोणाचं ऍक्सिडेंट होऊ नये, कुठं कोणाला ऍक्सिडेंट किंवा आजार होऊ नये, हे माझी मनापासूनची संकल्पना आहे. पण मला एक सांगा, जर त्याचं उत्तर तुमच्याकडं असेल, ज्या वेळेस आपण हॉस्पिटलमध्ये असतो त्यावेळेस का तुम्ही लेबल लावत नाही? त्यावेळेस फक्त ब्लड ग्रुप बघता, मग हे ब्लड ग्रुप नाही तर काय आहे? अहो ह्यांचं नाही कोणी करायचं काय, हात धरून ह्यांना नाही आपण वर करायचं, कोणी करायचं मला सांगा.